News M H twenty nine, आवाज सर्वसामान्यांचा.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहत आहात News M H twenty nine. मोदींच्या कृपेने एक लाख महिलांना काळ्या पाण्याची सजा. अपमान निधीवर बोलणारे प्रधानमंत्री कापसाच्या भावावर बसले चुप, सिकंदर शहा यांची टीका. जिल्ह्याभरातील हजारो बचत गटांच्या महिलांना सकाळपासून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सभेठिकाणी बसने आणून सोडण्यात आले. बसमध्ये जेवण आणि पाणी दिल्यानंतर दिवसभर मात्र या महिलांना पाण्याशिवाय बसवून ठेवण्यात आले. नरेंद्र मोदी यांच्या कृपेने या महिला दिवसभर उन्हाने तापलेल्या मांडवात अन्न आणि पाण्याशिवाय रात्रीपर्यंत तडफडत होत्या. ही काळ्या पाण्याची सजा आज लाखो महिलांनी भोगली. विशेष म्हणजे सर्वाधिक कापूस पिकविणाऱ्या यवतमाळ जिल्ह्यात येऊन कापसाच्या भावावर न बोलता फक्त अपमान निधीवर बोलल्याची टीका शेतकरी वारकरी संघटनेचे अध्यक्ष सिकंदर शाह यांनी केली आहे. नरेंद्र मोदी यांची सभा होण्यापूर्वीच जिल्ह्याभरातील शेतकरी नेते तसेच विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना स्थानबद्ध करण्यात आले. एकालाही शेतीविषयक प्रश्न विचारण्याची मुभा देण्यात आली नाही. महिला बचत गटांच्या महिलांना तर तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागला. अनेक महिला आपल्या लहान मुलांनाही सोबत घेऊन आल्या होत्या. त्यांना दिवसभर पाणी देण्यात आले नाही. मोदी हे तब्बल दीड तास लेट आल्यामुळं सभा संपवायला रात्र झाली. प्यायला पाणी नाही आणि वॉशरूमची जवळपास व्यवस्था नसल्यामुळं महिलांचीच नव्हे तर पुरुषांचीही कुज कुचंबना झाली. नेमके याच कारणाने मोदींचे भाषण सुरू होताच महिलांनी मंडपाच्या बाहेर पडण्यास सुरुवात केली. हजारो महिला भाषण संपण्यापूर्वीच बाहेर पडल्या होत्या. असाच प्रकार सन दोन हजार एकोणीसमध्ये पांढरकवडा येथील सभेत झाला होता. तेथेही साधे प पिण्याचे पाणीसुद्धा महिलांना देण्यात आले नव्हते. यवतमाळ येथे काही भागात दीड किलोमीटर दूर पार्किंग ठेवल्यामुळं कार्यक्रमस्थळी जाताना महिलांना कमालीचा त्रास सहन करावा लागला. विशेष म्हणजे पाण्याची बॉटल कुणीही फेकून मारू नये म्हणून सिक्युरिटीवाल्यांनी जेवणाचे साहित्य तसेच पिण्याचे पाणी सोबत ने नेऊ दिले नाही. दुसरीकडे अत्यंत गरमी असताना पिण्याचे पाणीसुद्धा पाजले नाही. त्यामुळे लाखो महिलांना काळ्या पाण्याची सजा भोगावी लागल्याचा आरोप सिकंदर शहा यांनी केला आहे. शासनाच्या कार्यक्रमावर भाजपाचा डल्ला कसा मारला हे देखील त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमावर जवळपास चाळीस कोटी रुपये खर्च करण्यात आले. फक्त मांडवावर तेरा कोटी खर्च करण्यात आला. शासनाचा कार्यक्रम असताना या ठिकाणी भाजपा आणि मोदींचा जयघोष करणारी नारेबाजी करण्यात आली. विशिष्ट धर्माचे गाणे लावून कार्यक्रमाला सांप्रदायिक रंग देण्याचा प्रयत्न झाला. हा सर्व प्रकार शासनाचे अधिकारी बघत होते, मात्र त्यांनी कुठलाच अडथळा निर्माण केला नाही. शासनाच्या कार्यक्रमात जनतेच्या पैशातून भाजपाचा प्रचार करणारा आणि चारशेच्या पारच्या घोषणा देणारा प्रधानमंत्री पुन्हा होणे नाही, अशी टीका सिकंदर शहा यांनी केली. आमच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा News M H twenty nine.